नमस्कार स्वामी भक्तांनो माझ्या चॅनेलमध्ये तुमचं खूप खूप मनपूर्वक स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरात लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी महत्त्वाचे उपाय सांगणार आहे त्या उपायाने घरामध्ये सदैव लक्ष्मीचा वास राहील व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेवदत्त दत्त चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी उपाय पुढीलप्रमाणे आपण घरामध्ये घर झाडण्यासाठी जो झाडू वापरतो तो उभा ठेवायचा नसतो झाडू आडवा करून ठेवायचा आणि तो आढवा ठेवताना झाडूचे तोंड दक्षिण दिशेस नसावे झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे म्हणून ही काळजी घेणे गरजेचे आहे घरात जर मीठ सांडले तर ते मीठ कोणाच्याही पायाखाली येऊ देऊ नये ते स्वच्छ भरून घेऊन पाण्यात टाकून द्यावे कारण मीठ समुद्रात असते आणि लक्ष्मी माता ही समुद्रकन्या आहे आणि लक्ष्मी मातेचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे त्यामुळे मीठ कधीही पायाखाली येईल असे ठेवू नये किंवा खाली पडू देऊ नये सायंकाळी म्हणजेच दिवे लागण्याच्या वेळेस पुढील तीन वस्तू कोणालाही देऊ नयेत मीठ झाडू आणि पैसे या तीनही वस्तू लक्ष्मीकारक आहेत आणि संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते घरातून लक्ष्मी म्हणजेच पैसे बाहेर जाऊ देऊ नयेत त्याचप्रमाणे दही ताक लोणी दूध या वस्तू गायीपासून प्राप्त होतात गाय ही लक्ष्मी आहे म्हणूनच देखील वस्तू कोणालाही संध्याकाळी देऊ नयेत सूर्य मावळल्यानंतर घरातील कचरा भाजीपाला व इतर वस्तू उकिरड्यावर किंवा कचरापेटीत टाकू नयेत बंद घड्याळ घरात लावू नये कारण त्याने आपली प्रगती थांबते लक्ष्मी माता सदैव स्थिर राहण्यासाठी उपाय आता आपण बघूयात रोज सकाळी फरशी साफ करताना पाण्यात थोडे मीठ हळद आणि गोमूत्र ढाकावे हे पाणी तयार करून मग फरशी साफ करावी असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी दूर होते घराच्या मुख्य दरवाजाचा उंबरा आणि दरवाजा रोज सकाळी स्वच्छ पुसून घ्यावा आणि त्यांची पूजा करावी असे केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते आपल्या घरातील देवघर नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यात असावे घरामध्ये तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेले कपडे ठेवू नयेत ते कपडे जाळून टाकावेत असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी म्हणजेच नकारात्मकता दूर होण्यास मदत होते प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवावी असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते त्याचप्रमाणे प्रत्येक आमोसेला दूध किंवा दुधापासून बनवलेला कोणताही पदार्थ दान करावा कारण असे म्हणतात की दुधापासून बनवलेली खीर दान केल्याने आपले पितर म्हणजेच आपले पूर्वज तृप्त होतात आणि त्यामुळे आपल्याला लक्ष्मीप्राप्तीसाठी जे अडथळे येतात त्यांचे मार्ग मोकळे होतात महादेवांच्या पिंडीवर उसाच्या रसाने अभिषेक करावा असे केल्याने त्या घरात माता लक्ष्मी स्थिर राहते आणि आपल्यावरती प्रसन्न होते आपण आपल्या हाताची आणि पायांची नखे नेहमी मंगळवारीच काढावेत आपल्या घरातील देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी आणि त्यांची नियमित पूजा देखील करावी श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो असे म्हणतात की श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे आणि माता लक्ष्मी व भगवान विष्णू आपले आसन सोडून कधीच कुठे जात नाही त्यामुळे आपण आपल्या घरात श्रीयंत्राची स्थापना केली तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरात स्थिर राहतील त्यांचा आशीर्वाद आपल्यावर राहील आपल्या देवघरात आणि पूजेत माता लक्ष्मीचा आसनस्थ असलेला फोटो असावा आपल्या घरातील स्त्री रूपी लक्ष्मीचा आदर करावा मग ती आपली आई बहीण बायको मुलगी कोणीही असू शकते घरातील स्त्री जर आनंदी असेल तर आपल्या घरात सकारात्मकता नांदते या सर्व उपायांबरोबर एकशे आठ वेळा लक्ष्मी मातेच्या बीजयंत्राचा जपदेखील आपल्याला करायचा आहे अशा प्रकारे हे उपाय केल्याने आणि काही नियम पाळल्याने माता लक्ष्मी आपल्या घरात सदैव स्थिर राहते व लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावरती होते त्याचप्रमाणे आपल्या आर्थिक अडचणी हळूहळू दूर होण्यास मदत होते श्री स्वामी समर्थ